मागच्या 8 दिवसापासून सोलापुरात आणि सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात एकच नाव लोकांच्या तोंडात, पेपरला, मीडियामध्ये, रीलमध्ये, सगळीकडेच नाव. आणि मी बघितलं तर हे आमचेच सगळे आहेत. म्हणजे जाधव आमची, राठोड आमचे, शिंदे आमचे. आणि योगायोग बघा, सगळेचे सगळे ग्रामीण भागामधले आहेत. म्हणजे हिने हिपळ्याचे, हिने आमच्या गोविंद तांड्याचे, ह्याचे भुजप्पा तांड्याचे आणि त्यांनी हागलूरचे. म्हणजे ग्रामीण भागातले हुशार नसतेच असं नाही, म्हणजे ग्रामीण भागातलं हुशार असतेच असंच झालंय आता, असं उलटं झालं. म्हणजे एवढ्या ह्या मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, रीलच्या माध्यमातून, व्हॉट्सअप, टिकटॉक ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण प्रत्येकाला जागरूक करण्याचा प्रयत्न करतो. पण अशा अशा युगात सुद्धा, अशा काळात सुद्धा आपली या दोन मुली, आपला मुलगा म्हणजे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नाव त्यांनी गाजवलं, त्याबद्दल तुमचं तिघाचं खूप खूप कौतुक करतो.